नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाथ यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. पुन्हा एकदा सनी ड्रायव्हर शेपटीच्या चाव्यामध्ये जाळ्यात अडकला. पहिल्यांदा चुकी झाली, चुकीने तो प्रकार घडला शेपटीचा चावा, पण ह्यावेळेस दुसऱ्यांदा मुद्दामहून केलं काय सनी ड्रायव्हरलाच माहिती आहे. पण आपण त्याच विषयावरती थोडीशी एक चर्चा करणार आहे. तर चला मग. तर मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू शहरमध्ये बरेचसे असे टॉप नामांकित मैदानं पार पडत आहे. त्याच पद्धतीने काल मैदान पार पडलं नागनाथ केसरी. नागनाथ केसरीचे मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा आणि त्यासोबत पळाला कॉकटेल. सलग दोन मैदानामध्ये शिरंबेला आणि कालच्या नागनाथ केसरी मैदानामध्ये सर्जाने पळून प्रथम क्रमांक पटकवला. सर्जा आणि कॉकटेलचं खूप खूप अभिनंदन. तर मंडळी, काल काय घडलं माहिती ना तुम्हाला? गटाला कालच्या नागनाथ केसरी ह्या मैदानामध्ये जेव्हा गटाला खा गटाला गाडी चालली होती पळायला झोपून, तेव्हा म्हणजेच काही जे काय अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्यांच्या काही पदाधिकाऱ्याला समजलं की आपला सर्वांचा लाडका पिष्ट सर्जा सर्जाच्या शेपटीचा चावा घेतला सनी ड्रायव्हरने, असं निदर्शनात आलं. सनी ड्रायव्हर यांनी शेपटीचा चावा घेतला म्हणून कालच्या नागनाथ केसरी मैदानामध्ये. त्यानंतर गट पळून आला, गट क्रमांक सहामध्ये गाडी पळाली आणि त्यानंतर सनी ड्रायव्हरला कालच्या मैदानामध्ये बाद केलं. म्हणजेच कोणत्याही गाडीवरती सनी ड्रायव्हर जर दिसले तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही असं आव्हान त्या मैदानामध्ये सुनील मोरे सरकार यांनी केलं होतं. मंडळी, पहिल्यांदा शेपूट चावलं बघा, आत्ताच मैदान झालं, पंधरा वीस दिवसही नाही झाले. बकासूर सर्जा यांच्याविरुद्ध गटामध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली मायबे आणि पिस्टन. तेव्हा देखील सनी ड्रायव्हरने मायबेचं का पिस्टनचं दोन्हीपैकी एका बैलाचं व सुट्टीला वळायच्या टायमाला शेपूट चावलं बघा. म्हणजेच आत्ताच काही दिवसापूर्वी शेपूट चावलं, पुन्हा ती चूक मान्य करून सनी ड्रायव्हर बोलले की चुकीने झालं. त्यांच्या बाईटी आपण सोशल मीडियावरती बघितल्या आणि त्यानंतर पुन्हा सनी ड्रायव्हरनेच शेपूट चावलं. हे एक खरंच लाखो शर्यतप्रेमींसाठी एक नाराजीची बातमी आहे, कारण की या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक वेगाचा शेवट म्हणून त्याची ओळख आहे असे हिंद केसरी सर्जा. त्या ड्रायव्हरमुळं त्या कुठेतरी एक बैलांचं बी नाव खराब होतं, कारण की तो एक पळणारा बैल असतो. सनी ड्रायव्हरने शेपूट चावलं, कोणाचं चावलं? वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा. तर ड्रायव्हरमुळं कुठेतरी त्या बैलाचं पण नाव खराब होतं आणि शेपूट चावलं त्याच मुळेच गोरगरीब गाडा मालकावरती अन्याय होतो. खरंच कालच्या मैदानामध्ये सनी ड्रायव्हरने पुन्हा हे कृत्य करायला नव्हतं पाहिजे, कारण की पहिल्या वेळेस केलं ते स सर्वांनी समजून घेतलं, पण पुन्हा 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 मानल्यावर ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पण एक वेगळं वळण लागतंय आणि प्रत्येक ड्रायव्हर सुट्टीला काय करीत असेल ते ठाऊक नाही, पण जे काय जे कॅमेऱ्यात कैद झालं त्यावर बोलायला हरकतच नाही. सुनील मोरे सरकार यांनी सांगितलं की सुट्टी गट पळायला चालला होता तेव्हा सनी ड्रायव्हरने सर्जाचं शेपूट चावलंय. सनी ड्रायव्हरने असं करायला नाही पाहिजे, कारण की या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्यांची एक चांगली ओळख आहे. त्यांच्यावरती शर्यत शौकीन प्रेम करतात. त्यांच्या त्यांना हाणाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक टॉपचे नंदी आहे. कॉकटेल आणि पिस्टन पिस्टनच्या गाडीवरती कायम सनी ड्रायव्हर आपल्याला दिसतात आणि गुलालामध्ये पण सनी ड्रायव्हर कायम आहे. पण सनी ड्रायव्हर शेपटीचा चावा घेतात. दोन तीन मैदानामध्ये आढळून आलं की दोन मैदानामध्ये, त्यामुळेच शरद शौकीनी देखील त्यांना ट्रोल करायला लागले. आपण कमेंट बघतो व्हिडिओच्या खालच्या, शरद शौकीन सनी ड्रायव्हरला भरपूर काही ट्रोल करतात. खरंच ट्रोल कराय बाबतीतच असं घडलं, कारण की एक नंदी आहे आणि त्या नंदीवरती जे काय अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्यांनी जे नियम अटी घालून दिलेलं आहे त्याचं पालन करूनच या बैलगाडी शर्यत क्षेत्राचा खेळ खेळावा. ड्रायव्हरने असं कोणत्याही ड्रायव्हरने कृत्य करू नये, कारण की जे काही गटामध्ये नंदी असतात इतर त्यांच्यावरती अन्याय होतो आणि स्वतःचं नाव पण खराब होतं आणि त्या बैलाचं गाडीवर आपण बसलो त्याचं पण नाव खराब होतो. कोणत्या ड्रायव्हरने असं करू नये, कारण की हे बैलगाडी शर्यत क्षेत्र एकदम पद्धतशीर आणि एकदम व्यवस्थेमध्ये चालू आहे. तर तुम्हाला काय वाटतं कालच्या कृत्यबद्दल? सनी ड्रायव्हरने चावा घेतला शेपटीचा, तो पण सर्जाचा, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.